काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लॉंग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुका पोलिसांची दबंग कामगिरी, तीन अट्टल चोरटे ताब्यात. एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी घारगाव येथून निघालेल्या घारगाव ते शिर्डी पायी चाललेल्या दिंडीचा मुक्काम संगमनेर तालुक्याच्या चंदनापुरी येथील साईबाबा मंदिरात होता. यावेळी सगळे चालून चालून थकले असल्यामुळे रात्री जेवण केल्यानंतर सगळे झोपले असता याच संधीचा फायदा घेऊन पालखीतील चांदीच्या पादुका व आवारात झोपलेल्या संजय गाडेकर यांचा मोबाईल अज्ञात चोरट्याने चोरी केल्याची घटना तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांच्या दरम्यान घडली होती. सदर घटनेचे कुठलेही धागेदोरे नसताना अनोळखी इसमांची ओळख पटवून त्यांना अटक करण्याचे मोठे आव्हान संगमनेर तालुका पोलिसांसमोर होते. परंतु ज्यांना काम करण्याची मनापासून इ- प्रबळ इच्छा असते त्यांना कोणीही थांबवू शकत नाही. या उक्तीप्रमाणे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्ह्याचे तपासाचे चक्र फिरवत अनोळखी चोरट्यांचा शोध घेण्याकरिता पोलीस पथक तयार करून अनोळखी चोरट्यांचा शोध सुरू होता. गुप्तहेरामार्फत अज्ञात चोरट्यांचा शोध घेतला असता आरोपी हे चोरी करून श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर येथे लपून बसले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. नंतर पोलिसांनी सापळा रचून मोठ्या शिताफीने आरोपींवर झडप घातली असता यातील आरोपी प्रशांत दीपक मावस, राहणार खांडगाव, गणेशवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर हा पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना सदर आरोपीचा पाठलाग करून त्याला पकडले असता त्याने आरोपी रोहित विठ्ठल साळवे, राहणार जोशीवाडी, बिल्लोरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक व अतुल संजय बटवाल, राहणार राजापूर रोड, ढोलेवाडी, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांना ताब्यात घेऊन त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडे चोरीस गेलेल्या मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता सदर आरोपींनी चोरी केल्याची कबुली दिली. सदर आरोपींकडे चौ सखोल चप तपास केला असता त्यांनी सदर गुन्ह्यातील चांदीच्या पादुका ह्या संगमनेर येथील सोनार सिद्धेश संदीप महाले, राहणार संगमनेर यास विक्री केलेले आहे असे सांगितले.
यांनी नव्वद हजार रुपये किमतीच्या चांदीच्या तीनशे साठ ग्रॅम वजनाच्या पादुका व गुन्ह्यात वापरलेली सत्तर हजार रुपये किमतीची मोटरसायकल क्रमांक एम एच बारा एल के नव्वद शहात्तर ही जप्त करण्यात आली आहे. तसेच हरी सोनार यांचा वीस हजार रुपये किमतीचा मोबाईल व दोन हजार रुपये रोख रक्कम अशी जप्त करण्यात आली आहे. गुन्ह्यातील एकूण एक लाख ब्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे व अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उप विभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंके, संगमनेर तालुका पोलीस सहाय्यक फौजदार डी वाय टोपले, पोलीस हवालदार ए के आरवडे, पोलीस हवालदार ए के उगले, police constable P S Chavan, P V Bade, S K Ugale, B K Shirsat, M K Ugale, constable B K Shirsat यांनी केली असून पुढील तपास पोलीस सहाय्यक फौजदार डी वाय टोपले हे करीत आहेत. Bureau report, Kanosa news, Sangamner.